उच्च न्यायालयाच्या आदेशाचा आदर करून आम्ही संप पुढे ढकलण्याचा निर्णय घेतलाय. या संधीचा राज्य सरकारने मागण्यांवर तोडगा काढण्यासाठी वापर करावा. वाहतूक महामंडळाच्या सर्व कर्मचाऱ्यांना सरकारने न्याय मिळवून द्यावा, अशी मागणी कर्नाटक राज्य रस्ते वाहतूक महामंडळाच्या संयुक्त कृती समितीने केली आहे. मंगळवारी पत्रकार परिषदेत बोलताना कृती समितीचे अध्यक्ष HV अनंत सुब्बाराव यांनी ही माहिती दिली आहे. प्रवाशांना त्रास होईल असा आरोप करणाऱ्या जनहित याचिकेवर सुनावणी करणाऱ्या उच्च न्यायालयाने संप पुढे ढकलण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी यावर चर्चा करून न्यायालयाच्या आदेशानुसार हा संप पुढे ढकलण्याचा निर्णय घेतलाय. न्यायालयात 7 ऑगस्ट रोजी होणाऱ्या निकालाचा विचार करून आम्ही पुढील आंदोलनाची रूपरेषा ठरवू, असे यावेळी सुब्बाराव यांनी स्पष्ट केलंय.